संपूर्ण भारत देशात या ठिकाणी सर्वात मोठा उत्सव म्हणजेच लोकशाहीचा सर्वात मोठा सण म्हणजेच लोकशाहीची निवडणूक. सध्या सतराव्या लोकसभेच्या निवडणूक सुरू असून दुसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांमध्ये आठ लोकसभेच्या निवडणुकीची दुसऱ्या टप्प्यामध्ये आज दिनांक सव्वीस एप्रिल रोजी सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पाडलेली आहे. दरम्यान परभणी जिल्ह्यात यंदा पाच वाजेपर्यंत त्रेपन्न पॉईंट एकोणसत्तर टक्के मतदान पार पाडला असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान यंदा परभणी जिल्ह्यात लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नेहमीच या ठिकाणी खान आणि बाण वर निवडणूक लढविली जात असायची, मात्र यंदा थेट या ठिकाणी मराठा वर्सेस ओबीसी अशी थेट लढत होत असताना काटेकी लढत होणार आहे. दरम्यान या ठिकाणी महायुतीकडून महादेव जानकर तर या ठिकाणी महाआघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून संजय उर्फ बंडू जाधव हे दोन उमेदवारांसह इतर या ठिकाणी तब्बल चौतीस उमेदवार या निवडणूक रिंगणामध्ये असून एक नोटाचा बटन असे म्हणून आपले लोकसभेमध्ये नशीब आजमावत आहे. दरम्यान लोक लोकसभेच्या निवडणुकीसाठी प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आलेली होती. दरम्यान ईव्हीएम मशीनचे पूर्ण प्रशिक्षण या ठिकाणी असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना देण्यात आलेले होते. महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन तसेच सर्वच प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी मागील आठ ते दहा दिवसापासून अहोरात्र परिश्रम घेत होते. दरम्यान आज सकाळपासून मतदान प्रक्रिया पार पाडलेली असून दुपारच्या सुमारासपर्यंत या ठिकाणी तब्बल चाळीस चौवेचाळीस टक्के मतदान झालेले होतं. मात्र पाच वाजेपर्यंत त्रेपन्न टक्के मतदान झालं असून परभणी जिल्ह्यात सर्वात जास्त मतदान हा पाथरी जिल्ह्या पाथरी तालुक्यात झाला असल्याची माहिती मिळत असून दरम्यान जिंतूर तालुक्यात सर्वात कमी मतदानाची टक्केवारी असल्याचे दिसून येत आहे. दरम्यान येणाऱ्या सहा जून रोजी या ठिकाणी मतदानाचा मतगणना होणार आहे. दरम्यान या ठिकाणी येणाऱ्या चार जून रोजी परभणीकरांना कोणत्या बाजूने कौल दिले हे बघणे महत्त्वाचे ठरेल. दरम्यान दोन्ही बाजूकडून दावे प्रतिदावे करण्यात येत असले तरी येणाऱ्या सहा चार जून रोजी परभणी येथे मतमोजणीनंतर कोणत्या बाजूने कौल जाते हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.